तो प्लॉट हा तो प्लॉट आहे जिथं फक्त शेवटी त्यांनी औषध वापरलेलं आहे आणि आता आपण तो प्लॉट पाहू जे सुरुवातीला त्यांनी औषधं सुरुवातीपासून वापर केलेला आहे. एक झाड दाखवतो फक्त तुम्हाला मी. पहा, हा जो एरिया घेतलेला आहे एका झाडाने घेतलेला पहा, हा जो एरिया आहे आणि एका झाडाला फांद्या पहा, ठीक आहे, 1 2 3 मुख्य फांद्या आणि ब्रांचिंग सब ब्रांचिंग तर खूपच जबरदस्त आहे. तर हे सगळा जो कमाल आहे हा 2 फुटाचा अंतर तुम्ही याच्या आधी वापर टाकलेला आहे का हे पहिलं वर्ष आहे?
नाही नाही नाही, पहिलंच वर्ष आहे.
मग हिंमत कशी झाली तुमची?
तुम्ही सांगितलं यावर्षी टाका म्हणे, जमवून देतो.
जमून देतो. दरवर्षी तुम्हाला तुलनेत तुम्हाला काय वाटतं की यावर्षी किती क्विंटल ॲव्हरेज तुम्हाला, म्हणजे ॲव्हरेजमध्ये किती फरक पडायला पाहिजे? दरवर्षी एवढा चना होते का त्यापेक्षा थोडाफार वाढते?
नाही वाढ.
किती वाढू शकते? 1 क्विंटल किंवा 2 क्विंटल एकरी किती वाढेल?
एकरी 3-4 क्विंटल वाढ.
एकरी 3-4 क्विंटल पर्यंत वाढू शकते. सोबतच खर्चाचं सुद्धा नियोजन म्हणजे खर्च सुद्धा कमी झाला असं भाऊचं म्हणणं आहे. आणि हे तुम्ही मी भाऊंचा नंबर सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर देतो. नमस्कार मंडळी, तुम्ही मागं चना पाहू शकता. हा चना 2 फूट अंतरात टाकलेला आहे, बरोबर आहे.
हा,
आणि तुम्ही आता पाहू शकता मी ज्या ठिकाणी उभा आहे हे अंतर साधारण 3 फूट वाटत आहे, बरोबर, 3-3.25 फूट हे अंतर आहे.
3 3.5 आहे.
आणि तिथं फक्त थोडीशी उभं राहण्यासाठी जागा आहे, बाकीचे 2 फुटाच्या अंतरात जे आहे इथं उभं राहण्यासाठी जागा नाही आहे. तर आपण ज्या शेतात आलेला आहोत त्यांचं पहिले पूर्ण नाव आणि पत्ता जाणून घ्या. भाऊ नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. नीलकमल बबनराव कानडे, मुक्काम पोस्ट हातोला, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
राहणार, जिल्हा यवतमाळ. ठीक आहे. आता तुम्ही जे इथं नियोजन केलं, पहिले आम्हाला नियोजन सांगा की ही व्हेरायटी कोणती वापरली आहे?
पॅसिफिक सम्राट. तुम्ही सांगितल्याप्रमाणे पॅसिफिक सम्राट
पॅसिफिकाची सम्राट. आणि पहिल्यांदाच वापरली, नाव ऐकलं नव्हतं याच्या आधी, तर मी सांगितल्यानुसार भाऊनं व्हेरायटी वापरली आहे.
पहिल्यांदाच वापरला. नाही नाही
त्यानंतर खतं, पहिला खताचा डोस कधी झाला आणि कोणता झाला?
नाही, पेरणीसोबतच दिला.
कोणता?
DAP दिले.
DAP एकरी, DAP एकरी एक बॅग या शेताला झालेली आहे.
एक बॅगच.
त्यानंतर फवारण्या किती झाल्या आणि पहिली फवारणी कोणती झाली?
2 फवारण्या झाल्या.
दोनच फवारण्या.
2च फवारण्या झाल्या.
किती दिवसाचं पीक झालं आता हे?
आता हे झालं 2 महिन्याचं. 1 नोव्हेंबरची लागवड.
1 नोव्हेंबरची लागवण आहे, म्हणजे साधारण 68 दिवसाचं पीक झालेलं आहे.
हां,
68, 59, 69 दिवसाचं हे पीक आहे. आणि तुम्ही पाहू शकता 69 दिवसाचं जे पीक आहे 2 फुटाचं अंतर पूर्ण पॅक झालेलं आहे. आणि पहिली फवारणी कशाची झाली होती आणि उगवणीनंतर किती दिवसांना फवारणी झाली?
उगवणीनंतर साधारणतः 21 ते 25 दिवसाच्या दरम्यान.
25 दिवसाच्या दरम्यान, म्हणजे साधारण एक महिन्याभराच्या दरम्यान तुमची फवारणी झाली पहिली. पहिल्या फवारणीत काय काय वापरलं होतं?
इमॅमॅक्टिन वापरलं, बुरशीनाशक आणि तुमचं तुफान.
आणि ॲग्री पॉवरचं तुफान, 3 गोष्टी वापरल्या, इमामेक्टिन बेन्झोएट, बुरशीनाशक आणि ॲग्री पॉवरचं तुफान.
तुफान.
बुरशीनाशक कशासाठी? तर त्यावेळेस ढगाळ वातावरण होतं, तुम्हाला माहिती आहे, पाऊससुद्धा पडलेला होता आणि झाडं मरत होते, त्यामुळं आपण ते दिलं होतं, बरोबर आहे.
हां, हो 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 हो.
दुसरी फवारणी कधी झाली?
दुसरी फवारणी आता एवढ्यात मारली, त्याच्यानंतर 1 महिन्याचा कालावधी.
तिथून एक महिन्याच्या कालावधीनंतर, म्हणजे 7-8 दिवसाआधी म्हणा, बरोबर आहे.
हो हो, 7-8 दिवसाचे.
हो, तुम्ही औषध घ्यायला आले होते, म्हणजे 10-12 दिवस झाले त्या गोष्टीला.
हो हो.
तर त्यावेळेस आपण काय काय मारलं होतं?
त्यावेळेस बॅरासाईड मारलं, बुरशीनाशक घेतलं आणि अमृत.
आणि अमृत, Agri Powerचा अमृत, बॅराझाईड आणि बुरशीनाशक अशा तीन गोष्टी वापरल्या.
DAPचं 200 DAPचं पाणी.
DAPचं पाणी, दोन्ही फवारणीमध्ये DAPचं पाणी अशा पद्धतीचा. आणि तुम्ही आता सध्या पाहू शकता फुलांची संख्या पाहून घ्या इथं किती आहे. तर भाऊ तुम्ही जे म्हणत होते की जे मी सांगितलं होतं की एक प्लॉट तुम्ही तुमच्या मनानं करा, त्या प्लॉटची परिस्थिती सध्या काय आहे?
हां हां.
तर मग हा जो प्लॉट आहे हा प्लॉट आपल्या तंत्रज्ञानानं केलेला आहे की तुम्ही तुमच्या मनानं केला होता?
आम्ही आमच्या मनाने केलेलं आहे.
केला, बरोबर.
हो.
आपण सांगितलं होतं की एक प्लॉट सोडून द्या बा, एक तुमच्या पद्धतीने करा, एक माझ्या पद्धतीने करा.
हां, तर हे आहे. हां हां.
हा प्लॉट तुम्ही सोडून दिला होता.
सोडून दिला होता, पण जमीन आहे मग असा हातचा प्लॉट जाया लक्ष न लक्ष न वाटे.
जायची शक्यता अशी दिसू लागली होती की बा आता जर मारलं नाही Agri Powerचं काही तर हे वाया जाते बा असं तुम्हाला वाटलं.
हो हो. की जमत नाही. हो हो हो.
म्हणजे बा मंडळी, हा जो प्लॉट तुम्ही मागं पाहता, इकडं पहा, हा जो प्लॉट आहे हा प्लॉट भाऊ स्वतःच्या पद्धतीनं करणार होते, जसं दरवर्षी ते करतात तसं. परंतु शेवटी शेवटी त्यांना वाटलं की आता जर आपण Agri Powerचे औषधं जे दुसऱ्या प्लॉटवर मारलेले आहे, पहिल्यावाल्या तुम्ही जो प्लॉट पाहिला त्या प्लॉटवर मारलेले आहेत, तसा प्लॉट बनण्यासाठी Agri Powerचे औषधं वापरणं गरजेचं आहे.
त्या प्लॉटची परिस्थिती मुळाच्या विक्रीत होतो मी.
मोडाच्या फिकिरीत होते, ठीक आहे.
हो.
आणि मग मी सांगितलं की तिथं आमचं कोणतंच वापरू नका, तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा.
नाही. हो हो.
शेवटी तुम्ही मोडाच्या फिकिरीत होते. मग शेवटी मोडाचं बा, पण त्याच्या जागी मग तुम्ही काय प्रयत्न केले?
हो हो शेवट म्हणून मग हेच मारलं मग त्याच्यावर अमृत आणि हो हो तुफान वगैरे.
Agri Powerचा अमृत ट्राय केलं आणि तुफान, या दोन गोष्टी त्यांनी ट्राय केला. जे प्लॉट मोडणार होते आता ते प्लॉट कसं आहे ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसत असेल पहा. तर आता तुम्हाला काय वाटतं की जे दरवर्षी तुम्ही जे शेती करता त्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी खूप जास्त पैसे तुमचे गेले का?
नाही, कमी गेली.
पैसे कमी गेले दरवर्षीच्या तुलनेत आणि खर्च कमी लागला.
हो
वास्तविक पाहता यावर्षी कसं होतं की चण्यावर ज्या लष्करी अळीचा जो प्रादुर्भाव आला, खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आला होता लष्करी अळीचा, मर रोग खूप मोठ्या प्रमाणात आला होता, परंतु तुमच्या फक्त 2 फवारण्या झाल्या असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर आहे.
हो हो. हो, दोन फवारण्या एक पाणी, बस एकच.
आणि खर्चाची तुलना जर केली तर तुमचं म्हणणं आहे की खर्च दरवर्षीपेक्षा काय कारण वाटते तुम्हाला की खर्च कमी झाला बा यावर्षी?
कमी झाला. काही नाही, फवारणीचं योग्य नियोजन.
आणि बियाण्याचं योग्य नियोजन, बरोबर आहे, म्हणजे बियाणं आणि फवारणीचं योग्य नियोजन या गोष्टीमुळे तुम्हाला ते फरक जाणवत आहे.
नियोजन. तुम्ही हो हो. हो हो.
आणि दरवर्षीच्या तुम्हाला तुलनेत तुम्हाला काय वाटतं की यावर्षी किती क्विंटल ॲव्हरेज तुम्हाला, म्हणजे ॲव्हरेजमध्ये किती फरक पडायला पाहिजे? दरवर्षी एवढाच चणा होते का त्यापेक्षा थोडाफार वाढते?
नाही वाढा.
किती वाढू शकते? 1 क्विंटल किंवा 2 क्विंटल एकरी किती वाढेल?
एकरी 3-4 क्विंटल वाढा.
एकरी 3-4 क्विंटलपर्यंत वाढू शकते. सोबतच खर्चाचं सुद्धा नियोजन, म्हणजे खर्चसुद्धा कमी झाला असं भाऊचं म्हणणं आहे. आणि हे तुम्ही, मी भाऊंचा नंबरसुद्धा तुम्हाला स्क्रीनवर देतो, त्यांना तुम्ही प्रत्यक्ष बोलून घेऊ शकता. तुम्हाला ज्या काही तुमच्या समस्या असतील किंवा जे काही प्रश्न असतील या चण्याविषयी ते सविस्तर तुम्ही भाऊकडून जाणून घेऊ शकता. आणि तुम्ही परत एकदा पाहून घ्या झाड, हे बा, एक झाड दाखवतो फक्त तुम्हाला मी, पहा हा जो एरिया घेतलेला आहे एका झाडाने घेतलेला पहा, हा जो एरिया आहे आणि एका झाडाला फांद्या पहा, ठीक आहे, 1 2 3 मुख्य फांद्या आणि ब्रांचिंग सब ब्रांचिंग तर खूपच जबरदस्त आहे. तर हे सगळा जो कमाल आहे हा सगळा कमाल आहे. सुरुवातीला जे त्यांनी तुफान मारलं पीक 1 महिन्याचं असताना हा तो कमाल आहे. आणि वाढ जी झालेली तुम्हाला जाणवत आहे कारण 2 फुटाचं अंतर आहे. बरं, 2 फुटाचं अंतर तुम्ही याच्या आधी वापर टाकलेला आहे का की हे पहिलं वर्ष आहे?
नाही नाही नाही, पहिलंच वर्ष आहे. तुम्ही सांगितलं यावर्षी टाका म्हणे, जमवून देतो.
मग हिंमत कशी झाली तुमची? जमून देतो. तर भाऊची हिंमत नव्हती कारण त्यांचं पहिलं वर्ष आहे. बरं, याच्या आधीपर्यंत तुम्ही किती अंतर टाकत होते चणे?
1.5 फूट.
1.5 फूट. 1.5 फुटाच्या वर कधी प्रयत्न केले?
1.5 फूट. नाही.
कधीच नाही केले. 1.5 फुटाच्या वर कधी प्रयत्न नाही केले. तरीसुद्धा आज बरं समाधान आहे का? सगळ्यात शेवटचा प्रश्न, हे सगळं जे झालेलं आहे हे पाहून तुमचं समाधान आहे का?
समाधान आहे, डोळ्यासमोरच आहे नाही.
डोळ्यासमोर आहे सगळं, नाही का?
5 मिनिटं.
भाऊंनी आपल्याला महत्त्वपूर्ण वेळ दिला आणि भाऊंचं समाधान आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून मंडळी तुम्हाला सुद्धा जर अशा पद्धतीचं तुमचं पीक कमी खर्चात वाढवायचं असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण एकदा परत भाऊंचे धन्यवाद मानू. धन्यवाद भाऊ आणि धन्यवाद मंडळी.
धन्यवाद.